पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वामित्व योजनेअंतर्गत आज मालमत्ता धारकांना ६५ लाखांहून अधिक प्रॉपर्टी कार्डचं दूरदृश्य प्रणालीद्वारे वितरण करणार आहेत. 10 राज्य आणि 2 केंद्रशासित प्रदेशांमधल्या २३०हून जास्त जिल्ह्यांतल्या ५०,००० पेक्षा अधिक गावांचा यामध्ये समावेश आहे. गावामधल्या जनतेला मालमत्तेचा हक्क देत ग्रामीण भारताची अधिक आर्थिक समृद्धी साध्य करण्याच्या उद्देशानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वामित्व योजना सुरू केली आहे. यामुळे बँकांद्वारे कर्ज शक्य होतं, तसंच मालमत्तेशी संबंधित तंटे कमी होण्याबरोबरच ग्रामीण भागात मालमत्तेचं आणि मालमत्ता करांचं मूल्यांकन हे सुलभ होतं. याशिवाय ग्रामस्तरावर सर्वसमावेशक नियोजनालाही सहाय्य होतं. 3,17,000हून जास्त म्हणजेच नियोजित खेड्यांपैकी ९२% खेड्यांमध्ये ड्रोन सर्वेक्षण पूर्ण झालं आहे. आतापर्यंत 1,53,000हून जास्त गावांसाठी सुमारे 2 कोटी 25 लाख मालमत्ता पत्र तयार करण्यात आली आहेत. मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, छत्तीसगड आणि काही केंद्रशासित प्रदेशांमध्ये ड्रोन सर्वेक्षण पूर्ण झालं आहे.